ही जागे नावावर करण्याच्या संदर्भामध्ये आम्ही अर्ज फाटे देतो, आम्ही त्यांच्याकडे विनंत्या करतो. तुमच्या वतीनं आम्ही विनंत्या करत असताना जर त्यांनी आमचं म्हणणं जर लक्षात नाही घेतले तर मात्र त्यांच्या विरोधात आम्हाला सनदशीर मार्गाने आंदोलन करावं लागेल. त्यांच्या कार्यालयाच्या पुढं आम्हाला सगळ्यांना मिळून बसावं लागेल, मागणी धरावी लागेल आणि ह्या कामासाठी तुमची गरज लागणार आहे, तुमच्या ताकदीची गरज लागणार आहे. आम्ही असं काही फार असं वेगळे माणसं नाही, तुम्ही आम्ही सारखेच आहोत, आम्ही तुमची लेकरं आहोत. केवळ आम्हाला थोडंसं तुम्ही आम्हाला शिक्षण दिल्यामुळं, तुम्ही आम्हाला शाळेत घातल्यामुळं आम्हाला थोडंसं ज्ञान मिळालेलं आहे आणि त्या ज्ञानाच्या ताकदीवर आम्ही ज्यावेळेस रस्त्यावर उतरायचा प्रयत्न केला तर मानवी हक्क अभियानानं आम्हाला हाताशी धरलं आणि जे आवश्यक ज्ञान आहे आमच्या लोकांच्या कल्याणाचं आणि आमच्या लोकांच्या सुरक्षेसाठी जे आवश्यक लागणारं ज्ञान आहे ते ज्ञान आम्हाला मानवी हक्क अभियानाने शिकवलेलं आहे आणि मानवी हक्क अभियानाच्या माध्यमातूनच आपण इथे आलेलो आहोत. हा लढा पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे. महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा आपले आपल्या विचाराचे लोक आहेत. मग एवढं पाठबळ असताना आपण ही मागणी लावून धरली पाहिजे. केवळ 8 दिवसाखाली 11 तारखेला मुंबईवर मानवी हक्क अभियानाचा मोर्चा आपण घेऊन गेला होता, तिथं आपण ही मागणी लावून धरलेली आहे. चॅनलला बातम्या आल्या, पेपरला बातम्या आल्या आणि त्या जिल्ह्यामधून आम्ही फक्त 3 माणसं गेलो होतो. प्रत्येक जिल्ह्यातून प्रमुख प्रतिनिधी म्हणून शरद पवार साहेबांना भेटायला आणि मग तिथले जे विधान भवनावरचं जे मंडळ आहे त्यांना आपले व्यथा सांगायसाठी प्रत्येक जिल्ह्यामधले लोक आपल्याबरोबर होते. त्याच्यामध्ये आनंदभाऊ सावंत जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनी होते आणि मग हरिभाऊ होते आणि मी होतो, 3 माणसं आम्ही गेलेलो होतो. बाकी आपल्या ह्या कार्यकर्त्यांना येता आलं नाही अडचणीमुळे, परंतु आम्ही गेलेलो होतो. आणखी एक आहे, ह्या लढाईमध्ये मी एकटा नाही, ह्या लढाईमध्ये हजारो कार्यकर्ते आपल्याबरोबर आहेत. तालुक्यावर मिनिटामध्ये तुमच्या मदतीला धावत येणारे अनिल आहेत, अनिल घोडके आहेत. तर एक मिनिटात तुमच्या मदतीला ते धावून येऊ शकतात, तुमची अडचण सारू शकतात. तुमची अडचण जर त्यांच्या सोडवणं नाही झालं तर ते संघटनेला कळू शकतात, संघटनेची ताकद तुम्हाला मिळू शकते.
चालू आहे.
चॅनल आता इथं अश्विनीताई आहे, अश्विनीताई वाघमारे आहे, बिलकुल उभं 4 किलोमीटर अंतरावर आहे. तुम्हाला कोणी जर बड्या मंडळीने जर त्रास दिला, कोणी जर तुमचा छळ केला, आपल्या कोण्या महिलेचा छळ केला, आपल्या कोण्या भावाचा छळ केला, कोणी जर त्रास दिला, कोणी मारहाण केली, तर ही एका मिनिटामध्ये पोहोचणारी माणसं आहेत. आणि हरिभाऊ तर घरचेच आहेत. एक एक तुमची कुठलीही अडचण हरिभाऊ मार्फत बी आमच्यापर्यंत पोहोचवू शकतो अनिलच्या माध्यमातून पोहोचू शकतं, अश्विनीताईच्या माध्यमातून पोहोचू शकतं. आणि हे अतिशय महत्त्वाचं आहे. नुसतं काबाड कष्ट करणं आणि एक दिवशी मरणं एवढंच आपलं जीवन नाही. प्रशासनामध्ये अनेक वेगवेगळ्या योजना आहेत, आपल्यासाठी अनेक वेगवेगळ्या योजना आहेत. कोटीवर कोटीवर रुपये आपल्यासाठी येतात, त्याची जाण असू द्या. तांडा सुधार योजना एक सेपरेट योजना तुमच्यासाठी आहे, त्याची माहिती आम्हाला नाही, त्याची माहिती आम्हाला कोणी होऊ देत नाही, त्याच्यासाठी आम्ही मागे पडलेलो आहे. तर आपण जास्त वेळ घेऊ नये, पण आता आतमध्ये.
हे समाज फक्त समाजासाठी संघटना आहे मानवी हक्क अभियान, आणि हे पूर्ण आपल्या ऑल ओव्हर जगामध्ये बी चालते म्हणलं तर काय हरकत नाही. म्हणजे आपल्या इकडे दमादमाने लोकांपर्यंत आणि कानापर्यंत कुणाच्या माहिती नाही. काय तर आपल्या आता हरिभाऊ तर माझ्यापेक्षा कितीतरी पटीनं मोठे आहेत आणि मी त्यांचा नातू म्हणलं तरी बी चालते, म्हणजे मी इतका झिरो माणूस आहे. माझी हरिभाऊची ओळख झाली असंच बैठकीबद्दल, कुठल्या कार्यक्रमाबद्दल, आणि मग हरिभाऊला मी आपला परिचय पडला. हरिभाऊ माझ्या घरी बी आले होते, 2-3 वेळेस आले होते गावांमध्ये. मग आम्ही आमच्या दुकानामध्ये होतो. आपला माझा धंदा आहे, म्हणजे जेव्हा मला टाईम भेटला तेव्हा मी पूर्णपणे टाईम कुठल्या संकटामध्ये तर मी काम सोडून बी येतो, कुठलंही संकट असू द्या. म्हणजे आपल्या महिलेसाठी कुठला अत्याचार झाला, शिवीगाळ झाली, आणि दुसरं प्रश्न म्हणजे विशेष जे बायलेकी असतात त्याचा नवरा नांदून घेणा झाला किंवा सासूनाचे भांडणं असले, कुठले जरी काय असले तरी ते आपल्या पस्तर येऊन पोहोचतात. आपण त्या माध्यमातून सर्वांना न्याय मिळवून देण्याचं काम करत आहोत.